धारणी ठाणेदारांकडून स्कूल वाहन चालकांचे क्लास. वाहने सावकाश चालविण्यासह सर्व स्कूल वाहनांची वाहतूक कायद्यान्वये परवाना अनिवार्य. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या माहितीनुसार धारणी येथील ठाणेदार अवतारसिंग चव्हाण यांनी शाळा महाविद्यालयातील खाजगी वाहन चालकांची बैठक बोलावून त्यांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे निर्देश दिले. कुणीही वाहतूक नियमांचं उल्लंघन करताना आढळल्यास वाहतूक कायद्यान्वये कारवाई केली जाणार असल्याबाबतचा इशारा यावेळी देण्यात आला. धारणी येथील जिल्हा परिषद हायस्कूलच्या प्रांगणावर गुरुवारी पोलीस निरीक्षक अवतारसिंग चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्व स्कूल वाहन चालकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत ठाणेदार चव्हाण यांनी सर्व वाहन चालकांना वाहन अत्यंत सावकाश आणि सुरक्षितपणे चालवण्यास सांगितलं. यासोबतच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणताही हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही, असं ठाणेदार चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच सर्व वाहन चालकांना आपल्या शाळेच्या वाहनांची कागदपत्र, ज्यामध्ये परवाना, विमा, फिटनेस, PUC प्रमाणपत्र इत्यादी वेळोवेळी अद्ययावत ठेवण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहे. सर्व वाहन चालकांनी गणवेशचा वापर करूनच वाहन चालवण्याबाबत यावेळी निर्देश देण्यात आले. वाहतूक नियमांचं उल्लंघन झाल्यास भविष्यात कडक कायदेशीर कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा देखील ठाणेदार चव्हाण यांनी दिला. या बैठकीला अनेक स्कूल वाहन चालक उपस्थित होते. धारणी पोलीस प्रशासनाच्या या पावलानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं सकारात्मक पाऊल उचललं गेलं. धारणी पोलीस विभागाकडून हा एक चांगला निर्णय आहे, असं पालकांचं देखील म्हणणं आहे. याकरिता ठाणेदार अवतारसिंग चव्हाण सोबतच पोलीस प्रशासनाचे सर्व स्तरावरून अभिनंदन केलं जात आहे. या प्रसंगी पोलीस निरीक्षक अवतारसिंग चव्हाण यांच्यासोबत खुफिया पोलीस कृष्णा जामुनकर, वाहतूक पोलीस बुद्धभूषण चक्रे, कुंदन नंदवंशी प्रामुख्याने उपस्थित होते.